शब्दगंध राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या कविसंमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर महावीरसिंग चव्हाण यांची निवड. अहिल्यानगर येथे फेब्रुवारी रोजी होणार या शब्दगंध राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या कविसंमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याचे पत्र डॉक्टर चव्हाण यांना मिळाले असून राज्यस्तरीय कविसंमेलनात राज्यातील नामांकित निमंत्रित कवी या कविसंमेलनात आपल्या कविता सादर करणार आहेत. डॉक्टर महावीरसिंग चव्हाण हे मूळचे गोंडगाव ता. भडगाव जी. जळगाव येथील रहिवासी असून सध्या ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या दहा जिल्ह्यातील विविध कृषी संलग्न महाविद्यालयाचे कला, क्रीडा व सांस्कृतिक विभागाच्या विद्यार्थी कल्याण तथा राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक व मृदशास्त्र विभागात पदव्युत्तर महाविद्यालयात एम एस सी कृषी व पी एच डीचे प्राध्यापक आहेत. या व्यतिरिक्त महावीरसिंग चव्हाण कवी, गीताकार, शाहीर, गायक, संगीतकार व अभिनेतेही आहेत. मफुकृवी राहुरीच्या विद्यापीठ गीताचे ते गीतकार व संगीतकारही आहेत. त्यांच्या आतापर्यंत शेकडो गीते, कविता, पोवाडे जळगाव, मालेगाव, पुणे, अहमदनगर व बारामती तसेच फुले वाहिनी आकाशवाणी केंद्रांवरून प्रसारित झालेले असून हजारो गीते, पोवाडे, कविता, भारूड, अभंग, गवळणी त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांचा महावीरवाणी कवितासंग्रह प्रसिद्धीच्या मार्गावर आहे. त्यांना दोन हजार तेवीस ते चोवीस चे सर्वोत्कृष्ट संचालक म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेचे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल व शिक्षण शेती संशोधनातील केंद्रांनी राज्यस्तरीय पुरस्कार नुकतेच जाहीर झालेले आहेत. त्यांच्या ह्या निवडीमुळे गोंडगाव व पंचक्रोशीत त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. उपसंपादक सतीश पाटील, गोंडगावचे सरपंच श्री राहुल पाटील यांनी त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन केले आहे.